चेतना अपंगमती विकास संस्था आणि इनरव्हील मुव्हमेंटच्या वतीनं नुकतीच दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा पार पडली. त्यामध्ये साई मूकबधीर निवासी शाळेच्या विद्यार्थ्यांनी बत्तीस पदकांची कमाई केली. त्यामध्ये सोळा सुवर्णपदकांचा समावेश आहे. त्यामुळं साईला सर्वसाधारण विजेतेपद मिळालं.
दिव्यांग गतिमंद मुलांना व्यायाम घडावा, त्यांच्यातील कौशल्य विकसित व्हावं आणि आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी इनरव्हील मुव्हमेंट आणि चेतना अपंगमती विकास संस्थेच्या वतीनं शनिवारी दिव्यांगांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा झाल्या. इनरव्हील क्लबच्या ज्योती महिपाल, उद्योजक संग्राम पाटील, संदीप पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या स्पर्धेचं उद्घाटन झालं. या स्पर्धेत बौद्धिक अक्षम मुलांसाठी कार्य करणाऱ्या सतरा शाळा, कर्णबधीर मुलांच्या चौदा शाळा, अंध बांधवांची एक शाळा अशा एकूण सव्वीस शाळांमधील साडेचारशे विद्यार्थ्यांचा सहभाग होता. धावणे, टायर पळवणे, रिले, रस्सीखेच, डर्ट ट्रॅक, पोत्यात पाय घालून पळणे, लंगडी, बेडूक उडी अशा स्पर्धांमध्ये या दिव्यांग विद्यार्थ्यांनी उत्साहानं भाग घेतला. या स्पर्धेत साई मूकबधीर निवासी शाळेच्या विद्यार्थ्यांनी बत्तीस पदकांची कमाई केली. त्यामध्ये सोळा सुवर्ण पदकांचा समावेश आहे. त्यामुळे साई शाळेनं जिल्ह्यातील कर्णबधीर मुलं आणि मुली या दोन्ही गटातून सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं. चेतनाचे पवन खेबुडकर, इनरव्हीलच्या उत्कर्षा पाटील, प्रोजेक्ट कमिटीचे चेअरमन नंदा झाडबुके, हेरिटेजच्या अर्चना चौगले, इनरव्हील क्लब ऑफ Kolhapur च्या रुक्मिणी हेगिष्टे यांच्या पुढाकारातून या स्पर्धा पार पडल्या.